नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची वडी तयार करणार आहोत. या वडीमध्ये आपण इतकं परफेक्ट असं साहित्याचं जे प्रमाण आहे ते सांगितलेलं आहे. म्हणजे वडी तुमची अगदी महिनाभर जरी राहिली तरी वडी नरमच राहणार आहे, अजिबातही कडक होणार नाही किंवा त्यावर बुरशीसुद्धा येणार नाही. परफेक्ट अशी ही रेसिपी तुम्हीसुद्धा या नारळी पौर्णिमेला नक्की करून बघा. आता त्यासाठी इथे 2 नारळ मी आधीच फोडून त्याची साल काढून घेतलेली होती. तर बघा, आपल्याला या नारळाचे आता काप करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहोत, पण त्याआधी आपल्याला याचे लहान असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये ते एकसारखे असे बारीक व्हायला पाहिजे. तर त्यासाठी सुरुवातीला थोडे जाडसर असे काप आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, मी सर्वच नारळाचे काप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्ण काप आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथे पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. आपल्याला कोरडंच हे पूर्ण ओलं नारळ बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आता बारीक करून घेते मी. तर आपलं सर्व जे ओलं नारळ होतं ते बारीक करून झालेलं आहे. आता आपण अचूक प्रमाणासाठी हे नारळ जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं ते वाटीने मोजून घ्यायचं. तर आता वाटीने मी मोजून घेते. तर वाटी भरताना जास्त हाताचा दाब देऊन वाटी भरायची नाही किंवा अगदी पोकळ अशीही भरायची नाही. तर इथे बघा, मी दुसरी वाटीही टाकून घेतलेली आहे आणि याच वाटीने आपण पुढचं सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर परत ही तिसरी वाटी आपण इथे जो ओल्या नारळाचा चव आपण तयार केलेला आहे तो आपण तिसऱ्या वाटीही भरून घेतलेली आहे. आता ह्या 3 वाट्या तयार झालेल्या आहेत ओल्या नारळाचा चव. आता आपण पुढचं साहित्यसुद्धा बघून घेणार आहोत. तर पुढच्या साहित्यामध्ये इथे बघा, मी दूध घेतलेलं आहे. दूध 2 वाट्या आपण मोजून घेतलेलं आहे आणि इथे दूध आधी गरम करून घेतलेलं होतं आणि थंड केलेलं आहे आणि दुधावर थोडी इथे मलाईसुद्धा आहे. मलाई घेतल्यामुळे बघा, आपली जी आपण ओल्या नारळाची वडी तयार करणार आहोत तर हे दूध त्यामध्ये खव्याचं कामसुद्धा करणार आहे, म्हणजे दूध आटल्या जाईल आणि त्याचा खवा तयार होईल. तर इथे आता आपण ओल्या नारळाची वडी तयार करायला घेणार आहोत. तर इथे बघा, आपण जो नारळाचा चव तयार करून घेतलेला होता तो सुरुवातीला भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अगदी मिनिट ते 2 मिनिट आपण परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. इथे तुपाचा अजिबातही वापर केलेला नाही. गोडाचा पदार्थ तयार करत असताना प्रमाण अचूक आपल्याला घ्यावं लागतं.
आता आपण जो नारळाचा चव होता तो थोडा परतून घेतलेला आहे. अगदी मिनिट ते 2 मिनिट भरच परतलेला आहे. असं केल्यामुळे जो ओल्या नारळातला ओलावा असतो तो थोडा कमी व्हायला मदत होते. आता आपण जे दूध घेतलेलं आहे 2 वाट्या मोजून आणि त्यामध्ये मलाईसुद्धा घेतलेली आहे, तर हे दूध या आपण ओल्या नारळामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला इथे सुरुवातीला फक्त यामध्ये दूधच घालायचं आहे. सुरुवातीलाच यामध्ये साखर घालू नका, कारण तुम्ही साखर आणि दूध जर सोबतच घातलं तर हे मिश्रण तयार झाल्यानंतर ते आटवायला तुम्हाला बराच असा वेळ जाईल. त्यासाठी तसं न करता सुरुवातीला दूधच घालून घ्या आणि हे पूर्ण मिश्रण जे तयार झालेलं आहे ते आटवून आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला आता हे पूर्ण आटवून घ्यायचं आहे आणि गॅसची स्पीड आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कारण भांड्याला जर मिश्रण चिटकून बसेल तर मिश्रणाचा रंगही हलकासा बदलला जाईल. आणि आता हे पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला याच वाटीने मोजून यामध्ये साखर घालायची आहे. आता आपण ही ओल्या नारळाची वडी तयार करत आहोत, तर इथे 3 वाट्या आपला हा नारळाचा चव होता, त्यासाठी मी 3.5 वाट्या म्हणजेच 3 वाट्या आणि वर अर्धी वाटी भरून इथे मी साखर घेतलेली आहे. तर इथे साखरचं प्रमाण आपल्याला मी सांगितलेलं आहे एवढं घ्या, पण यापेक्षा कमी घेऊ नका, कारण वडी सेट होणार नाही. जर तुम्हाला इथे तुम्ही गोड कमी खात असाल तर किमान एवढी तरी साखर घ्या, पण यापेक्षा कमी जर घेतली तर वडी व्यवस्थित अशी सेट होणार नाही. तर ही साखर यामध्ये आपल्याला आता विरघळून घ्यायची आहे. हलकीशी साखर विरघळल्यानंतर आपली जी आता ओल्या नारळाची वडी आहे तिला आणखीनही असं पेढ्यासारखं टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. तर सेम वाटीने आपल्याला 1 वाटी म्हणजे सपाट वाटी अशी घेतलेली आहे मी भरून, तर मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडरही आपली यामध्ये घालून झालेली आहे. आता मिल्क पावडरच्या गुठळ्या आपल्याला अजिबातही यामध्ये होऊ द्यायच्या नाहीत, त्यासाठी हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकजीव तयार करून घ्यायचं आहे. किंवा बघा आता एकदा कधी यामध्ये गुठळ्या झाल्या तर त्या मोडायला खूप कठीण जातात, त्यासाठी असं सतत हलवत राहायचं. तर इथे बघा आता हे मिश्रण किती सैलसर असं तुम्हाला दिसत असेल, पण आता बघा मिल्क पावडर टाकल्यामुळे हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपलं हे मिश्रण वडी तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण असं टाकून घ्या आणि थोडं थंड होऊ द्या, कारण हे मिश्रण बरंच असं गरम असतं, तर याचा हाताला चटका बसू शकतो. तर इथे बघा मी मिश्रण फारच गरम आहे, त्यासाठी थोडं थंड होऊ द्यायचं आणि याचा गोळा तयार करून बघायचा. याचा गोळा जर व्यवस्थित असा होत असेल, मिश्रण ओलं तुम्हाला वाटत नसेल तर वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं.
पण मिश्रण थोडंसंही ओलसर राहायला नको. यावेळी तुम्ही यामध्ये इलायची पूडसुद्धा घालू शकता, पण मी इथे घालणार नाही, कारण घरात आवडत नाही, त्यासाठी मी इथे घातलेली नाही. आता इथे बघा याचा गोळा तयार झालेला आहे, पण हलकासा ओलसरपणा मात्र आतमध्ये अजूनही आहे. त्यासाठी मी इथे 1 ते 2 मिनिट मिश्रण अजूनही हलकंसं परतून घेणार आहे आणि नंतर हे मिश्रण आपण सेट करण्यासाठी ताटामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे आपण हे आता परतून घेणार आहोत आणि बघा या मिश्रणामध्ये हलकीशी जाडी पडायला सुरुवात झालेली आहे. आता हे जे मिश्रण आहे हे भांड्यापासून वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण आपलं परफेक्ट असं वडी तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये ओतून याची आपल्याला वडी तयार करून घ्यायची आहे आता. तर यासाठी मी एका ताटाला तूप लावून घेत आहे. तूप आपल्याला ताटाला सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे वडी ताटाला अजिबातही चिटकणार नाही. आणि एकदा आता ताटाला तूप लावून झाल्यानंतर यावर आपल्याला हे तयार केलेलं वडीचं मिश्रण आहे ते टाकायचं आहे, कारण एकदा का मिश्रण थंड झालं तर ते ताटामध्ये पसरवल्या जाणार नाही आणि वडी व्यवस्थित अशी सेट होणार नाही. त्यासाठी ही जी स्टेप आहे ती आपल्याला भराभर अशी करायची आहे, याला जास्त वेळ असा आपल्याला लावायचा नाही. तर पूर्ण मिश्रण ताटामध्ये मी ओतून घेतलेलं आहे आणि आता या चमच्यानेच आपण हे पूर्ण मिश्रण ताटामध्ये पसरवून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या वाटी प्लेटलासुद्धा तूप लावून हे मिश्रण व्यवस्थित असं पसरवून घेऊ शकता. आता जरी तुम्हाला हे मिश्रण बघा थोडं सैलसर वाटत असलं पण मिश्रण लगेचच असं घट्टसर व्हायला सुरुवात होते. आणि आता इथे बघा हे पूर्ण मिश्रण पसरवून झाल्यानंतर याला आपल्याला पिस्त्याचे काप लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी पिस्त्याचे काप याला लावून घेत आहे आणि यामध्ये तुम्हाला इलायची पूड आवडत असल्यास तीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, पण यामध्ये मी इलायची पूडचा वापर केलेला नाही. आता एखाद्या चमच्याने किंवा उलथण्याने हे पिस्त्याचे काप आपण वडीवर टाकलेले आहेत ते हलकेसे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत असे, म्हणजे ते अजिबातही निघत नाही, वडीला चिटकून बसतात. आणि आता आपल्याला ही वडी 15 मिनटं थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर बघा इथे वडी आपण वरून अशी ओलसर आहे का ते एकदा चेक करून घेणार आहोत. तर बघा वडी जी आहे ती वरून अशी पूर्ण सुकलेली आहे. आता हिची आपल्याला काप करून घ्यायची आहे, म्हणजे हिला फक्त आपण सुरुवातीला मार्किंग असं करून घेणार आहोत आणि वडी आपल्याला नंतरच पूर्ण गार झाल्यानंतर ताटाच्या बाहेर काढायची आहे. आता ही सुरुवातीला आपण मार्किंग कशासाठी करत आहोत, कारण एकदा का वडी थंड झाली तर ती कट करता येणार नाही आणि तिचे तुकडे तयार होतील. त्यासाठी वडी हलकीशी ओलसर असतानाच आपल्याला हिचे हे काप तयार करून घ्यायचे आहेत. आता ही वडी मी डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल त्या म्हणजे आकारामध्ये कट करून घेऊ शकता.
आता वडी पूर्ण थंड करून घेणार आहोत. तर इथे आता बघा वडी आपली पूर्ण थंड झालेली आहे आणि मी ताटामधून ही वडी पूर्ण काढून घेतलेली आहे. आणि बघा हिचे काप किती असे छान तयार झालेले आहेत. अजिबातही एकही वडी तुटल्या गेलेली नाही किंवा ताटाला चिटकलेली नाही. आपलं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं होतं. यामधलं जे साहित्याचं प्रमाण होतं ते सुद्धा अचूक असं आपण घेतलेलं आहे. तर बघा इथे वडी तुम्हाला जवळूनसुद्धा मी दाखवते आपली कशी तयार झालेली आहे. आणि वडीवर एक चकाकीसुद्धा आलेली आहे. आपण इथे जी मलाई वापरलेली आहे त्यामुळे ही चकाकी या वडीला आलेली आहे आणि वडी खायलासुद्धा आपल्याला सॉफ्ट अशी ही तयार होते. अजिबातही कडक अशी वडी तयार होत नाही आणि अजिबातही वडीला बुरशीसुद्धा येत नाही. बऱ्याचदा वडीला हलकीशी वरून बुरशी यायला सुरुवात होते. तर ही वडी आपण अगदी परफेक्ट प्रमाणासहित केलेली आहे, त्यामुळे आरामात तुम्ही महिनाभर ही वडी खाऊ शकता किंवा स्टोअरही करू शकता. तर बघा आता ही वडी जवळूनसुद्धा दाखवते बघा तुम्हाला आणि तोडूनसुद्धा दाखवते. तर अगदी अचूक प्रमाणासहित परफेक्ट अशी ही ओल्या नारळाची वडी तुम्हीसुद्धा या नारळी पौर्णिमेला नक्की करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.